बघा, पाचचा घातांक सोळा गुणिला सहाचा घातांक अठरा गुणिला आठचा घातांक बारा या पदावलीचे मूळ अवयव किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पाच या मुळाचा सोळावा घात, सहा या मुळाचा अठरावा घात, आठ या मुळाचा बारावा घात असं वाचन आपण नेहमी करतो. मग इथं पाच हे मूळ, पाच, सहा आणि आठ, अर्थात या संख्यांचे विभाजक शोधा. पाचचा विभाजक मात्र एक आहे, कसा? तर पाच गुणिला एक. पाच ही मूळ संख्या आहे, पाचचं विभाजन होत नाही, पाचचे विभाजक नाहीत, आहे तर फक्त एकच. आता सहाचे विभाजक दोन गुणिला तीन, एकंदरीत सहाचे विभाजक किती हो सर? तर दोन. कसे? तर दोन गुणिला तीन असं विभाजन सहाचं होते. आता आठचे विभाजक बघा, दोन गुणिला दोन गुणिला दोन, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठचे विभाजक तीन. करायचं काय? तर पाचचा घातांक सोळा म्हणजे आता या सोळा सोबत या विभाजकाचा गुणाकार म्हणजे सोळा एक सोळा, परत सहाचा घातांक अठरा, सहाचे विभाजक दोन, या दोनचा गुणाकार या अठरा सोबत, परत आठचा घातांक बारा, आठचे विभाजक तीन म्हणून या तीनचा गुणाकार बारा सोबत.
बारा त्रिक छत्तीस. पदावलीचे मूळ अवयव किती? तर या सोळा, छत्तीस आणि छत्तीस या संख्यांची बेरीज. साहीन तिरी अठरा, एक, चार आणि तीन सात आणि एक आठ, अठ्ठ्याऐंशी हे लेकरांनो या प्रश्नाचं काय तर उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. पदावली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.